नव्याण्णव टक्के लोकांना माहीतच नाही सकाळी नारळ तेलाच्या गुळण्या करण्याचे असंख्य फायदे. एकदा नक्की बघा. मित्रांनो, सकाळी उठल्यानंतर तोंड धुणं, दात घासणं हा सगळ्यांचा नित्यक्रम असतो. पण काही जण सकाळी दात घासल्यानंतर तोंडात नारळाच्या तेलाची गुळणी धरतात. तेलाची गुळणी करणं हा प्राचीन उपाय आहे. याचंच मॉडर्न सवयीच्या भाषेत oil pulling असं म्हणतात. दात स्वच्छ घासल्यानंतर तेलाची गुळणी करून काय मिळतं? तेलाची गुळणी कशी करावी? कोणतं तेल वापरावं? केवळ तोंडाच्या आतील स्वच्छता, मुख आरोग्य यासाठीच नाही तर फिटनेस राखण्यासाठी, वजन कमी करण्यासाठी तेलाची गुळणी केल्याने फायदे होतात. तेलाची गुळणी करण्यासाठी नारळाचं तेल वापरण्याचा सल्ला दिला जातो. तेलाची गुळणी कशी करावी? तेलाची गुळणी करण्यासाठी शुद्ध नैसर्गिक स्वरूपातलं घाणीचं किंवा आयुर्वेदिक दुकानात मिळणारं नारळाचं तेल वापरावं. एक चमचा नारळाचं तेल घ्यावं. ते घट्ट असल्यास गरम करून पातळ करावं. ते सामान्य तापमानाला आलं की एक चमचा तेल तोंडात टाकावं. तोंड बंद करून तेल संपूर्ण तोंडात फिरवावं. तेल तोंडात फिरवताना हळूहळू फिरवावं. ते गळू नये. एक मिनिटानंतर गुळणी बाहेर टाकावी. तेलाची गुळणीची सवय लावताना सुरुवातीला केवळ एक मिनिट गुळणी धरावी आणि मग हा वेळ पुढे दहा ते पंधरा मिनिटांपर्यंत वाढवता येतो. तेलाची गुळणी दिवसभरात कधीही करून चालत नाही. ती सकाळी उठल्यानंतर रिकाम्या पोटी करावी. गुळण्यासाठी नारळाचं तेल का? सूर्यफूल ऑलिव्ह ऑइलपेक्षाही नारळाचं तेल गुळण्यासाठी फायदेशीर ठरतं. नारळाच्या तेलात दाह विरोधी आणि सूज विरोधी घटक असतात. तसेच नारळाच्या तेलाद्वारे तोंडात आरोग्यास घातक जीवाणूची, सूक्ष्म जीवाणूची वाढ होत नाही. नारळाच्या तेलाच्या गुळण्या करण्याचे हे फायदे. नंबर एक, नारळाच्या तेलाची गुळणी केल्याने तोंडातील घातक जीवाणू नष्ट होतात. दाताची संवेदनशीलता कमी होते. नंबर दोन, शरीरावर सूज येत असल्यास, हिरड्यांना सूज येत असल्यास नारळाच्या तेलाच्या गुळण्या केल्यानं सूज दूर होते. नंबर तीन, नारळाच्या तेलाच्या गुळण्या केल्यानं शरीरात ऊर्जा निर्माण होते. नंबर चार, नारळाच्या तेलाची गुळणी करण्याचा सर्वात जास्त फायदा पचन व्यवस्थेला होतो. पचनाची सर्वात आधीची प्रक्रिया जिभेशी निगडीत असते. जिभेद्वारे पदार्थातील पोषक तत्वाची जाणीव होऊन पचन व्यवस्थेला तसेच आदेश जातात आणि पचनाची प्रक्रिया सुरू होते. पण जीभच जर अस्वच्छ असेल तर पचन व्यवस्थेला तसे आदेश जातात आणि पचनाची प्रक्रिया सुरू होते. पण जीभच जर अस्वच्छ असेल तर पचन व्यवस्थेला जिभेकडून कोणतेही संकेत मिळत नाही. त्यामुळे खाल्लेल्या अन्नाचं पचन होण्यास समस्या निर्माण होतात. पचनाशी निगडीत समस्या दूर करण्यासाठी नारळाच्या तेलाच्या गुळण्या फायदेशीर ठरतात. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्लीज कमेंट करून सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.